मुसळधार पावसानं भंडारा जिल्ह्यातील शेत पीक शेतजमीन अशा पद्धतीची जलमय झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेत पिकात या शेत परिसरामध्ये भात लागवड केलेली होती आणि ती आता या पाण्याखाली आली आहे. अशीच जर परिस्थिती पुढील तीन ते चार दिवस राहील तर ही लागवड झालेली भात पिकाची शेती नासाडी होईल, किंबहुना शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट येईल, आर्थिक विवंचनेमध्ये तो अडकल्या जाईल. याच संदर्भामध्ये आपण या आसगाव शेत शिवारामध्ये या पावसाचा आढावा घेत असताना आपल्यासोबत या शेत परिसरामध्ये काही शेतकरी बांधव आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपल्यासोबत अनिल मेंढे जे आहेत, जे प्रगतिशील शेतकरी म्हणून या आसगाव परिसरामध्ये ओळख आहे त्यांची, त्यांच्याकडून जाणून घेऊया. अनिल भाऊ, ABP माझामध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. काय सांगाल, मोठी एक संकट, जलसंकट शेतकऱ्यांवर ओढवलेलं आहे, काय परिस्थिती उद्भवू शकते?
गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी चातकाप्रमाणे पावसाची वाट बघत होता. काल रात्री नऊ साडेनऊपासून सततधार पावसाची धार लागली आणि पावसाचा प्रभाव इतका प्रभ म्हणजे प्र प्र प्रचंड होता की दोन अडीच तासामध्ये पावसाने मोठं थैमान माजवलं आणि जवळपास दोन अडीचशे एम एम पाऊस अचानकपणे पडला. त्यामुळे काय झालं की मग गोसेखुर्दचे कालवे या भागामध्ये अनेक आहेत, गोसेखुर्दच्या खालचाच हा भाग आहे आणि त्याच्यामुळे गोसेखुर्दचे कालवे अनेक अत्यवस्थ असणारे कालवे फुटले आणि वरून पडलेला पाऊस या दोन्हीची सांगड करता पावसाचं थैमान सगळ्या सर्व सर्वदूर शेतीत पसरलं, किंबहुना गावामध्ये पण शिरलं. गाव पहिल्यांदा गेल्या अनेक वर्षाच्या साठ सत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये पहिल्यांदा एवढा पु पुराचं थैमान या गावामध्ये दिसलं. अनेक गावा गावामध्ये घरांमध्ये पाणी घुसलं आणि लोक गावा घराच्या घरामध्ये लटकले. रात्रीची वेळ असल्यामुळे लोकांना बाहेर निघायसाठी मार्ग नव्हते, जनावरं हंबरडा फोडत होते. अशा संकटकालीन भा याच्यामध्ये माननीय कलेक्टर साहेबांना एक वाजता फोन केला, त्यांनी फोन उचलला आणि डिझास्टर मॅनेजमेंटला लगेच फोन करून त्यांनी व्यवस्थेची सुरुवात केली. आज शेतीची व्यवस्था अत्यंत खराब झाली आहे. नर्सऱ्या ज्या काही धान लागवडीच्या होत्या त्या आज नष्ट होण्याच्या या पुरामुळे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे आणि झालेली रोवणी जी बाल्यावस्थेत असल्यामुळे ती पण कुजण्याच्या प्रक्रियेत सुरुवात झाली आहे. आणि अशा स्थितीमध्ये शेत संकटकालीन बा वेळेत प्रशासन जर यावेळेस सज्ज झालं नाही आणि जर त्यांनी मदत केली नाही, निश्चितपणे हा शेतकरी दि दिवाळखोर होणार आहे आणि त्यामुळे ही अवस्था शेतकऱ्यांवर अत्यंत खराब होणार.
निश्चितच ज्या पावसाची चातकासारखी वाट शेतकरी बांधव बघत होते त्याच पावसानं आता या शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट किंबहुना आर्थिक संकट ओढवल्याचं चित्र या आजगाव परिसरामध्ये जरी बघायला मिळत असेल, ही परिस्थिती संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यामुळे आता शेतकऱ्याच्या नजरा राज्य सरकारकडे लागलेल्या आहेत. पंचनामे नको, सरसकट यांना आर्थिक मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी इथे होत आहे. प्रशांत देसाई, आजगाव शेतसवार, भंडारा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.